वर्षभराच्या कालावधीमध्ये भारतीय cricket संघाला मायदेशामध्ये दोन कसोटी मालिकेसाठी सपशेल अपयश आलं आणि त्यानंतर बीसीसीआय कोणताही निर्णय तडकाफडकी घ्यायला तयार नाहीये. त्यामुळे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरचं स्थान तूर्त सुरक्षित असल्याचं मानलं जात आहे. निवड समिती आणि संघ व्यवस्थापनाशी चर्चा करून बीसीसीआय भविष्याच्या दृष्टीनं योजना आखणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. भारताचे माजी कर्णधार सुनील गावस्कर आणि माजी फिरकीपटू रविचंद्रन अश्विन यांनी गौतम गंभीरची पाठराखण केली आहे. भारताच्या लाजिरवाण्या पराभवासाठी एकट्या प्रशिक्षकाला दोष देणं हे योग्य नाही असं त्यांनी म्हटलंय. संघाला तयार करणं हे प्रशिक्षकाचं काम असतं. तो खेळाडूंना केवळ मार्गदर्शन करू शकतो, सल्ले देऊ शकतो. प्रत्यक्षात मैदानावर सर्वोत्तम कामगिरी करणं हे काम खेळाडूंचंच असतं असं गावस्करांनी म्हटलंय. दक्षिण आफ्रिकेविरोधात झालेल्या मानहानीकारक पराभवानंतर रिषभ पंतनं भारतीय cricket चाहत्यांची माफी मागितली आहे. आम्ही नव्यानं एकसंध होऊ आणि तेवढ्याच ताकदीनं पुनरागमन करू असा विश्वास पंतनं व्यक्त केलाय. भारतीय cricket संघाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजनं एअर इंडिया एक्सप्रेसच्या सेवा आणि व्यवस्थापनावर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर नाराजी व्यक्त केली आहे. गुवाहाटीमधून हैदराबादला जाणाऱ्या विमानाला झालेल्या प्रचंड विलंबामुळे आणि प्रवाशांना कोणतीही माहिती न दिल्यामुळे सिराजनं आपला संताप व्यक्त केला आणि लोकांना या एअरलाइन्सनं प्रवास न करण्याचा सल्ला दिला. ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप रौप्य पदक विजेती बॅडमिंटनपटू तन्वी शर्मानं माजी विश्वविजेती नोझोमी ओकुहाराला पराभवाचा धक्का दिलाय. लखनौ इथे सुरू असलेल्या स्पर्धेमध्ये तन्वीनं तेरा एकवीस, एकवीस सोळा, एकवीस एकोणीस अशा फरकानं हरवून उप उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश केलाय. आणि आता पाहणार आहोत इतरही महत्त्वाच्या बातम्या वेगवान पद्धतीनं. Mumbai महापालिकेच्या भरारी पथकानं त्रेपन्न बांधकामांना काम थांबवण्याची नोटीस बजावली आहे. वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी या बांधकामांना नोटीस देण्यात आलेली आहे. वायू प्रदूषण रोखण्यासाठी महापालिकेनं अठ्ठावीस मार्गदर्शक तत्व जाहीर केली आहेत. आयकर रिटर्नमध्ये विदेशी संपत्तीचा खुलासा न करणाऱ्या तब्बल पंचवीस हजार करदात्यांना आयकर विभागानं नोटीस पाठवलेली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत I T R भरण्याचा सल्ला देण्यात येणार आहे. वेळेमध्ये रिटर्न्स न भरल्यास कठोर दंड आकारला जाईल असंही या विभागानं स्पष्ट केलंय. दिव्यांग व्यक्तींच्या सन्मानाचं रक्षण करण्यासाठी कठोर कायद्याची आवश्यकता असून एक नवा कायदा तयार करण्याचा विचार आहे. निर्देश त्या संदर्भातले सर्वोच्च न्यायालयानं केंद्राला दिलेले आहेत. अनुसूचित जाती जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या धर्तीवर कायदा बनवावा असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. फुटपाथ आणि इमारतीच्या गच्चीवर जाहिरात लावता येणार नाही असं मार्गदर्शक तत्व Mumbai महानगरपालिकेनं जाहीर केलेलं आहे. या मार्गदर्शक तत्वांनुसार बृहन्मुंबई क्षेत्रामध्ये चाळीस बाय चाळीस फुटांपेक्षा जास्त आकारमानाच्या जाहिरात फलकाला परवानगी नाकारलेली आहे.
व्हॉट्सअपचा सर्वाधिक वापर भारतामध्ये होत असल्याचं नव्या आंतरराष्ट्रीय अहवालातून स्पष्ट झालंय. डिजिटल संवाद, व्यवसाय, शिक्षण आणि सरकारी सेवा या सर्वच ठिकाणी व्हॉट्सअप केंद्रस्थानी असल्यामुळे भारतामधील वापरकर्त्यांचा विस्तार वेगानं वाढलाय. कृषी क्षेत्रामध्ये ड्रोनचा वापर वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर ड्रोन उडवण्याचे नियम काही प्रमाणामध्ये शिथिल करण्यात आले. केंद्र सरकारच्या नव्या नियमानुसार आता चारशे मीटर उंचीपर्यंत ड्रोन उडवण्यासाठी शासनाच्या परवानगीची गरज नसेल. केंद्र सरकारनं कृषी क्षेत्रासंदर्भात ड्रोनच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी पावलं उचलली आहेत. वैद्यकीय शिक्षणाच्या पायाभूत सुविधांमध्ये उत्तर प्रदेश नंतर Maharashtra राज्य आघाडीवर आहे. राज्यातील एकूण वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या ऐंशी आणि एमबीबीएसच्या जागांची संख्या अकरा हजारांपर्यंत पोहोचली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या अभ्यासिकेमध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये अळ्या निघाल्याचा आरोप करत विद्यार्थ्यांनी या संदर्भात निषेध व्यक्त केलाय. यावेळी अभ्यासिकेबाहेर विद्यार्थ्यांनी गोंधळ केला. दूषित पाणी प्यायल्यामुळे आजारी पडल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला. टँकरमुळे दूषित पाणी आल्याचा अभ्यासिका चालकानं दावा केलाय. राज्यामधील सात सागरी जिल्ह्यांमध्ये पंचावन्न मच्छीमार संस्थांची नऊ महिन्यांपासूनची डिझेल परताव्याची एकावन्न कोटींची रक्कम थकीत आहे. त्यामुळे लाखो मच्छीमारांना आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतंय. बोटींच्या कामासाठी सुद्धा व्याजानं पैसे घेण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यासाठी थकलेली रक्कम तातडीनं अदा करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. वाशिममध्ये रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीच्या दरात वाढ झाली आहे. कांडी हळदीला बारा हजार सातशे ते चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल दर मिळतोय, तर गट्टू हळदीला बारा हजार दोनशे ते तेरा हजार तीनशे रुपये इतका दर मिळतोय. या दरवाढीमुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. Mumbai सेंट्रल आरटीओ मध्ये वाहन परवान्याच्या चाचणीवर कॅमेऱ्यांचं लक्ष असणार आहे. तर ही चाचणी आरटीओ इन्स्पेक्टरकडून घेण्यात येणार आहे. या संदर्भातील नवीन मार्गदर्शक सूचना प्रशासनानं जारी केलेल्या आहेत. या चाचणी प्रक्रियेमध्ये हलगर्जीपणा झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. Maharashtra सह दहा राज्यांमध्ये पंधरा ठिकाणी ईडीनं छापे टाकलेले आहेत. यामध्ये विविध राज्यांमधील सात वैद्यकीय महाविद्यालयांचा समावेश आहे. या कारवाईमध्ये छत्तीस जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. एसी लोकलचा बनावट पास बनवल्या प्रकरणामध्ये कल्याण पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणामध्ये पोलिसांनी अंबरनाथमधील पती पत्नीला अटक केलेली आहे. या दोघांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करून रेल्वे पास बनवण्याचा प्रयत्न केला होता. भंडाऱ्यामध्ये वाहतुकीचे नियम मोडल्या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आली आहे. एक जानेवारी ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये साठ हजार वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये पाच कोटी बावीस लाखांचा दंड ठोठावण्यात आला आहे.
डिजिटल अरेस्टच्या गुन्ह्यामध्ये वाढ झाली आहे. दहा महिन्यांमध्ये डिजिटल अरेस्टचे एकशे बेचाळीस गुन्हे दाखल झाले. यामध्ये मुंबईकरांच्या एकशे चव्वेचाळीस कोटींवर सायबर भामट्यांनी डल्ला मारलाय. डिजिटल अरेस्ट विरोधात राबवलेल्या मोहिमेअंतर्गत सात जिल्ह्यांमधून तेरा आरोपींना अटक झाली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आज वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. वाशिम नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी आज सभेचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आपल्या सभेमध्ये वाशिमच्या विकासात्मक धोरणांविषयी काय भूमिका मांडतात, विरोधकांवर कोणत्या मुद्द्यांवर टीका करतात याकडे लक्ष लागलंय.